सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या शरीरातील हार्मोन्सची माहिती करून घेणार आहोत. आपल्या शरीराच्या वाढीवर आणि शरीरातील विविध क्रियांवर हार्मोन्सचं नियंत्रण असतं. हे हार्मोन्स नेमकं काय काम करतात, कशा पद्धतीने याचा शरीरावर परिणाम होतो, याविषयी आपण आजच्या कार्यक्रमामध्ये माहिती घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे डॉक्टर अद्वैत कुलकर्णी हे आलेले आहेत आणि हे या विषयातले तज्ज्ञ आहेत. कुलकर्णी सर, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर, मला पहिल्यांदा तुम्हाला असं विचारायचं आहे की बऱ्याच वेळेला डॉक्टर्स पेशंटना किंवा लोकांना असं सांगतात की तुमच्या शरीरामध्ये जो तुम्हाला त्रास होतो आहे तर ते हार्मोनल चेंजेस सुरू झालेले आहेत आणि या चेंजेसमुळं शरीरातला त्रास होतो आहे. तर शरीरात नेमकं हार्मोन्सचं काय काम आहे आणि हार्मोन्स म्हणजे काय?
ओके. सो आपलं शरीर हे एका मोठ्या गजबजलेल्या शहरासारखं असतं.
बरं.
जसं शहरामध्ये ट्रॅफिक असतं, वेगवेगळ्या घटना घडत असतात, तसंच आपल्या शरीरामध्येही घटना घडत असतात. एकदम छोट्या-छोट्या गोष्टी जसं ग्लुकोज अ, शुगर वाढली, कमी झाली, सोडियम वाढलं, कॅल्शियम कमी झालं, त्यापासून घेऊन मोठ्या-मोठ्या घटना म्हणजे शरीराची वाढ होणं, ब्लड प्रेशर कंट्रोल करणं, अशा अनेक गोष्टी असतात ज्या कंटिन्युअसली होत असतात. आणि ह्या ज्या घटना घडतात, त्या घटना जिथे घडतात तिथून ज्या अ, त्या घटनेचा प्रतिसाद जो शरीराला द्यायचा असतो, हा मधला जो संदेश असतो, ते पाठवण्याचं काम हॉर्मोन्स करतात, ज्याला आपण संप्रेरक असं म्हणतो.
अच्छा.
म्हणजे त्याचा फिजिकल फॉर्म कसा असतो?
ओके. सो
असा पेशी वगैरे सारखा असतो का, टिश्यूज किंवा काही?
हां. सो ही संप्रेरकं जी असतात ती रसायनं असतात आणि ही वेगवेगळ्या प्रकारची रसायनं असतात. काही असतात ते प्रथिनं म्हणजे प्रोटीनसारखी असतात, तर काही असतात ती अ, थोडी अजून कॉम्प्लिकेटेड असतात, म्हणजे अ, ज्याला आपण स्टिरॉइड्स म्हणतो, म्हणजे they are more complicated in nature आणि काही असतात ते सिम्पल इन नेचर असतात रिलेटिव्हली.
प्रथिनं, हं, विटॅमिन्स वगैरे. अच्छा, म्हणजे हार्मोन्स म्हणजे थोडक्यात रसायनं असं आपल्याला म्हणता येईल.
रसायनं. बरोबर.
तर आता कुठल्या कुठल्या प्रकारचे हार्मोन्स असतात, म्हणजे त्यांची नावं आपण नेहमी ऐकतो आणि ह्या कुठल्या हार्मोन्सचा काय परिणाम होतो शरीरावर किंवा काय काम करतात ते?
बरोबर. ओके. सो शरीरामध्ये सहा सगळ्यात महत्त्वाच्या ग्रंथी असतात. या ग्रंथींना आपण अंतस्त्रावी ग्रंथी म्हणतो, कारण ती ही जी रसायन असतात ती थेट रक्तामध्ये पोचवतात. आणि ह्या सहा ग्रंथी म्हणजे आपल्या मेंदूमध्ये पियुषिका ग्रंथी असते, जी एका राणी ग्रंथीसारखी असते. ती सर्व बाकी अ, अंतस्त्रावी ग्रंथींचं नियंत्रण करते.
बरं.
ही एक चार ते पाच वेगवेगळ्या प्रकारची हॉर्मोन्स बनवते.
हं.
त्यानंतर अ, आपल्या गळ्यामध्ये थायरॉईड ग्रंथी असते, जी टी थ्री आणि टी फोर नावाची हॉर्मोन्स बनवते. ही हॉर्मोन्स असतात ते शरीरामध्ये ऊर्जा बनवण्यासाठी आणि सर्व शरीराचं कामकाज नीट करण्यासाठी महत्त्वाची असतात.
हं.
त्यानंतर आपल्या पोटामध्ये पँक्रियाज नावाची ग्रंथी असते, जी इन्सुलिन आणि ग्लुकागॉन नावाची दोन हॉर्मोन्स बनवते.
इन्सुलिन तयार करतं.
इन्सुलिन जे हॉर्मोन आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, जे शुगरला नियंत्रित करण्यासाठी आणि योग्य जागी पोचवून अ, तिचा वापर करण्यासाठी खूप महत्त्वाचं काम करतं.
हं.
आणि किडनीजच्या वरती एक ॲड्रिनल नावाची ग्रंथी असते, जी शरीरातलं ब्लड प्रेशर मेंटेन करणं, जो स्ट्रेस असतो शरीरावरती त्याला सामोरं जाण्यास मदत करणं, ही महत्त्वाची कामं करते. आणि शेवटचं म्हणजे आपल्या प्रजननासाठी आणि जे लैंगिक बदल होतात त्याच्यासाठी पुरुषांमध्ये टेस्टिस म्हणजे वृषण ज्याला म्हणतो आणि स्त्रियांमध्ये ओव्हरीज किंवा ज्याला आपण अ, अंड अंडाशय म्हणतो अंडाशय म्हणतो ह्या दोन ग्रंथीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात.
हो. अंडाशय म्हणतो, अंडाशय म्हणतो. हं. अच्छा, आत्ता तुम्ही हार्मोन्सची मुख्य काय कार्य आहेत हे सांगितलं, पण त्या व्यतिरिक्त आणखीन कुठली कामं हार्मोन्स करतो?
अ, हे सोडून अजून बरीच कामं हॉर्मोन्सने केली जातात.
हं.
जसं रक्तामधील अ, कॅल्शियम मेंटेन करणं, हाडांची मजबूती ठेवणं, शरीराची वाढ करणं, ही अशी अनेक कामंसुद्धा हॉर्मोन्स शरीरामध्ये करतात.
बॉडी टेम्परेचर पण मला वाटतं हार्मोन्स कंट्रोल करतात का?
बॉडी टेम्परेचर जरी डायरेक्टली हॉर्मोन्सनी कंट्रोल नाही झालं तरीसुद्धा थायरॉईडची हॉर्मोन्स वगैरे जी असतात ते शरीरामधला जो एक बेसल मेटाबॉलिक रेट असतो, म्हणजे एक विशेष एक मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी जी शरीरामधनं बनते ती बनवण्यासाठी थायरॉईडचं हॉर्मोन खूप महत्त्वाचं काम करतं आणि त्याने शरीराचं टेम्परेचरसुद्धा ठेवायला ते मदत करतं.
मदत करतं. आणि आपल्या शरीरामध्ये ज्या रसायनांचा स्त्राव होतो तर त्या फ्लुइडचा बॅलन्ससुद्धा हार्मोन्स कंट्रोल करतं का?
हो, नक्कीच.
हां.
आपल्या पिट्युटरी म्हणजे पियुषिका ग्रंथीमधून एक ए डी एच म्हणून हॉर्मोन बनतं. तसंच आपल्या ॲड्रिनल ग्रंथी ज्या किडनीच्या जवळ असतात त्यातून एक अल्डोस्टेरॉन नावाचं हॉर्मोन बनतं. हे दोन हॉर्मोन जी असतात ती शरीरातील पाणी आणि पाण्याचा जो बॅलन्स असतो तो मेंटेन करा ठेवायला खूप महत्त्वाचं काम करतात.
अच्छा. तर आता हार्मोन्स आपण शारीरिक काय परिणाम किंवा काय क्रिया होतात हार्मोन्सच्या हे आपण पाहिलं. तर स्वभावावर, मूड्सवर किंवा एकूण जीवनशैलीवर हार्मोन्सचा काही परिणाम होतो का?
हो, नक्कीच होतो. हे जे हॉर्मोन्स असतात ते जसं आपण म्हटलं की प्रत्येक गोष्टीसाठी आवश्यक असतात. तसंच म्हणजे या हॉर्मोन्समध्ये जर काही कमी जास्त झालं, जसं थायरॉईडचं हॉर्मोन जर कमी बनलं तर कधी-कधी लोकांना खूप नैराश्य येणं, उदासीनता वाटणं अशा गोष्टी होऊ शकतात. तसंच जर हे हॉर्मोन खूप जास्त बनायला लागलं तर जे असं इरिटेशन येतं किंवा जे चिडचिड होते छोट्या छोट्या गोष्टींवरती, अशा गोष्टीही त्याच्यामुळे होऊ शकतात.
अच्छा. बरोबर. आता डोपामाइनमुळं आणखीन माणसाला आनंदी, उत्साही वाटतं.
नक्कीच. डोपामिन हे एक न्यूरोट्रान्समीटर आहे, म्हणजे दोन न्यूरॉन्सना म्हणजे मेंदूमधल्या ज्या पेशी असतात त्यांना एकमेकांशी बोलायला हे डोपामिन मदत करतं. आणि जो आनंद, जे आनंदाचं सेंटर असतं आपल्या ब्रेनमध्ये, त्याला रिवॉर्ड सेंटर किंवा हॅपीनेस जिथे आपल्याला कळतो तिथे ते खूप महत्त्वाचं काम करतं.
हो. झोपेचा आणि हार्मोन्सचा काही संबंध आहे का?
हो, आहे. तर आपल्या जी पिट्युटरी ग्रंथी असते त्याच्यावरती अजून एक पिनियल ग्रंथी असते जिच्यामधून मेलॅटोनिन नावाचं एक हॉर्मोन बनतं.
हं. बरं.
मेलॅटोनिन हॉर्मोन जे असतं ते आपल्या दिवस रात्रीचं जे सायकल असतं शरीराचं, इंटरनल बायोलॉजिकल क्लॉक जे असतं ते सेट करायला खूप महत्त्वाचं काम करतं.
क्लॉक. हं.
आणि जसा दिवस ढळत जातो, सूर्य मावळत जातो, तसं हे हॉर्मोन वाढत जातं आणि व्यवस्थित झोप आणण्यासाठी ते मदत करतं.
हं. आता मला एक सांगा की एखाद्याच्या शरीरामध्ये एखाद्या विशिष्ट हार्मोन्सची कमतरता असेल किंवा ते वाजवीपेक्षा जास्त असेल तर त्याचा काय परिणाम होतो शरीरावर?
ह्या ज्या ग्रंथी असतात सगळ्या अंतस्त्रावी ग्रंथी एका विशेष विशिष्ट प्रमाणामध्ये हॉर्मोन्स बनवतात आणि they try to keep the systems in balance. परंतु जर काही कारणास्तव ही हॉर्मोन्स कमी बनली किंवा जास्त बनली तर ह्या हॉर्मोन्सनी जी विशेष कामं होतात ती कामं त्या कामांमध्ये गडबड होते.
बरोबर.
जसं की आता आपण पँक्रियासचंच उदाहरण घेऊयात.
हं.
जर पँक्रियासचं काम असतं इन्सुलिन बनवणं, जर इन्सुलिन बनलं नाही तर रक्तातली साखर वाढत जाते, ज्याला आपण डायबिटीस म्हणतो. आणि याच्या विरुद्ध जर पँक्रियासमधनं खूप जास्त इन्सुलिन बनावं लागलं तर त्याच्यामुळे रक्तातली साखर एकदम कमी होऊ शकते, ज्याला आपण हायपोग्लायसेमिया म्हणतो.
बरोबर.
यासोबतच थायरॉईडची ग्रंथी असते जी टी थ्री टी फोर बनवते. जर ही हॉर्मोन्स कमी बनायला लागली तर शरीरामधली ऊर्जा बनणं कमी होतं, त्यामुळे वजन वाढणं, हातापायाला थोडी सूज येण्यासारखं वाटणं, स्नायूंमध्ये दुखणं त्याचप्रमाणे थंडी सहन न होणं, अशा गोष्टी होऊ शकतात. आणि हेच जर जास्त बनावे लागले तर वजन कमी व्हायला लागतं, एकदम थकवा यायला लागतो, एकदम अ, चिडचिड होते आणि एकदम गरमी सहन होत नाही, अशा गोष्टी होऊ शकतात.
म्हणजे असे लक्षणे दिसायला लागली की डॉक्टर सांगतात थायरॉईडची टेस्ट करून घ्या तुम्ही.
नक्कीच.
ओबेसिटीचा आणि हार्मोन्सचा देखील जवळचा संबंध आहे.
येस.
त्या संदर्भात काय सांगाल? कारण एक तो खूप मोठा गंभीर असा प्रॉब्लेम आहे.
नक्कीच. कसं झालंय आता एक विसाव्या शतकानंतर हळूहळू जे अन्न आपण खात आलोय त्याच्यामध्ये खूप बदल व्हायला लागला आहे. प्रोसेस्ड फूड म्हणा किंवा जे आपण प्रोटी बेकरी फूड म्हणा किंवा हां, अशा प्रकारचं अन्न आता जास्त खाण्यात येत आहे आणि त्याच्यामुळेच वजनसुद्धा लोकांचं वाढत चाललं आहे.
बेकरी फूड म्हणा, हे बरोबर.
आणि काय होतं, जेव्हा हे वजन एवढं वाढतं तेव्हा शरीरामधले आपण जे बाहेर चरबी बघतो ती वेगळी, पण आतमधले जे अवयव असतात म्हणजे यकृत किंवा आजूबाजूचे जे अ, अवयव असतात त्यांच्यामध्येही ही फॅट जी असते ती जाऊन जमा होते आणि त्याच्यामुळे जे शरीरातलं इन्सुलिन वगैरे सारखी हॉर्मोन्स असतात ती नीट काम करू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे पुढे जाऊन भविष्यामध्ये डायबिटीस होणं, ब्लड प्रेशर होणं, असे सगळे खूप आजार वाढतात.
अच्छा, बी पीचा पण हार्मोनशी संबंध आहे.
हो, नक्कीच आहे. तर अ, जसं मी मगाशी म्हणालो ते ए डी एच आणि अल्डोस्टेरॉन जे हॉर्मोन्स होते त्यातलं जे अल्डोस्टेरॉन म्हणून हॉर्मोन असतं ते रक्तातलं ब्लड प्रेशर मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतं. आता आपण ऐकतो की ब्लड प्रेशर वगैरे लोकांना होतं आणि मोस्ट लोकांमध्ये अ, हे जे ब्लड प्रेशर असतं ते दोन तीन औषध दोन एक दोन औषधांमध्ये कंट्रोलमध्ये येतं.
कंट्रोलमध्ये येतं.
परंतु जर या अंतस्रावी ग्रंथींच्या गडबडीमुळे जर हॉर्मोन्स जास्त बनायला लागले आणि त्याच्यामुळे जर ब्लड प्रेशर झालं तर इव्हन तीन चार पाच औषधांवरती सुद्धा हे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येत नाही.
अच्छा.
सो जर असं कोणाचं ब्लड प्रेशर इव्हन तीन चार औषधांनी सुद्धा कंट्रोलमध्ये येत नसेल तर अशा व्यक्तींमध्ये या हॉर्मोन्समध्ये तर काही गडबड नाही ना, हे आपण बघितलं पाहिजे.
म्हणजे हे सगळं टाळायचं असेल तर हार्मोन्सचं संतुलन गरजेचं आहे.
नक्कीच.
मग त्यासाठी तुम्ही डॉक्टर मंडळी पेशंटना गोळ्या देता, इंजेक्शन देतात, तर त्यामुळे हे बॅलन्स होतं का हार्मोन्सचा आणि त्याचा परिणाम काय होतो?
सो बरोबर. सो कसं आहे की what I will say is की prevention is better than cure.
बरोबर.
या हॉर्मोन्समध्ये गडबड होऊ नये ह्यासाठी आपण काळजी घेणं हे केव्हाही जास्त महत्त्वाचं असतं. सो हेल्दी आपला आहार चांगला हेल्दी असावा, रेग्युलर व्यायाम करावा, स्मोकिंग आणि अल्कोहोल स्ट्रिक्टली अव्हॉइड करावं. या गोष्टींनी आपल्या शरीरातले जे हॉर्मोन्स असतात ते संतुलनात राहण्यासाठी खूप मदत होते. परंतु हे सगळं करूनही कधीकधी काही व्यक्तींना मध्ये प्रॉब्लेम्स होऊ शकतात आणि त्या स्थितीमध्ये आपण हॉर्मोन्सना रिप्लेस करू शकतो. जसं थायरॉईडची जर कमी झाली तर आपण गोळीच्या मार्फत थायरॉईड देऊ शकतो किंवा बाकी काही हॉर्मोन्स असतात ते जर कमी झाले रक्तातले, जसं टेस्टोस्टेरॉन वगैरे, तर आपण इंजेक्शनमार्फतसुद्धा त्यांना रिप्लेस करू शकतो.
मग ह्या औषधांचे काही साईड इफेक्ट आहेत का?
अ, कसं असतं की शरीरात कोणत्याही आपण जे औषधं देतो त्यांना एक इफेक्ट असतो आणि एक साईड इफेक्टही असू शकतो.
हं.
परंतु जर आपण त्यांना योग्य मात्रेमध्ये दिलं आणि रेग्युलर बेसिसवरती आपण त्याच्यावरती लक्ष ठेवलं तर हे साईड इफेक्ट्स आपण एकदम मिनिमम किंवा नाहीसे करू शकतो आणि जे चांगले इफेक्ट्स आहेत ते आपण घेऊ शकतो.
हं. हं. अच्छा.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा, दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला मनापासून खाऊ घाला, फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
दीपोत्सव सह्याद्रीचा या विशेष कार्यक्रमात मी मानसी आंबडेकर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
Deepti Talpade.
She is the one जिनी सतत काही ना काहीतरी दिलंय. म्हणजे लाईक I said की माझं दुसरं आयुष्यच तिने मला दिलं. I will definitely call her my lifeline. सगळ्यांना दीपावलीच्या, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपण सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, हीच देवाचरणी प्रार्थना.
दीपोत्सव सह्याद्रीचा.
तेजोमय नाद ब्रह्म हे.
ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके यांनी संगीतबद्ध केलेल्या सुरेल मैफिलीचं आयोजन.
तू कधी वेणीत फूल खोवतेस ना,
ताने स्वर रंग व्हावा, मग तो रघुनाथ ध्यावा, साहित्य संगती यावा, कथेचा प्रसंग बरा.
तुला पाहिले मी नदीच्या किनारी.
दीपोत्सव सह्याद्रीचा येत्या वीस ऑक्टोबरला सकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर, पुनःप्रसारण संध्याकाळी पाच वाजता. रसिको हो, पाहायला विसरू नका दीपोत्सव सह्याद्रीचा, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तर हार्मोन्सची स्त्रियांच्या प्रजनन क्षमतेसंदर्भामध्ये महत्त्वाची भूमिका असते किंवा पाळीच्या संदर्भात असते, तर ते काय आहे हे जरा आम्हाला समजून सांगा.
नक्कीच. ओके. सो कसं असतं, जी आपली पिट्युटरी जी पियोशिका ग्रंथी असते त्यातनं एफ एस एच आणि एल एच नावाची दोन हॉर्मोन्स बनतात.
हो.
ही हॉर्मोन्स जी असतात ती आपल्या अंडाशयावरती काम करतात आणि जो बीजकोश असतो ज्यातनं बीज निघतं त्याच्यावरती काम करून त्याचा आकार वाढवायला सुरुवात करतात. सो सुरुवातीच्या चौदा दिवसांमध्ये एक इस्ट्रोजन नावाचं हॉर्मोन बनायला लागतं, जे आपल्या गर्भपिशवीच्या आतील स्तरावरती काम करून त्याचा आकार वाढवतं.
बरं.
चौदाव्या दिवशी एकदा अंड बीजकोशातनं बाहेर पडलं की बीजकोशात काही बदल होतात आणि प्रोजेस्टेरॉन नावाचं एक दुसरं हॉर्मोनही बनायला लागतं. हे हॉर्मोन जे असतं ते गर्भपिशवीच्या आतील स्तराला परिपक्व करतं आणि गर्भधारणेसाठी त्याला सज्ज करतं. परंतु जर गर्भधारणा नाही झाली तर युजली अठ्ठावीसाव्या दिवसापर्यंत ही हॉर्मोन्स दोन्ही कमी होतात आणि हा जो आतला स्तर असतो तो रक्तासकट योनिमार्गातनं बाहेर जातो, ज्याला आपण मासिक पाळी येणं असं म्हणतो.
बरोबर.
हे नॉर्मली होतं. परंतु जर काही कारणास्तव ह्या प्रोसेसमध्ये जर काही गडबड झाली तर नीट अंडाशयातनं अंड बाहेर पडत नाही आणि त्यामुळे इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉन नीट बनत नाहीत आणि त्याच्यामुळे स्त्रियांमध्ये काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आपण आता आजकाल पी सी ओ एस जे आहे ते बऱ्याच व्यक्तींमध्ये ऐकतो. सो त्याच्यामध्ये काय होतं की हे जे अंडाशय असतं त्याच्यात काही कारणास्तव नीट अंड बनत नाही आणि फिमेल हॉर्मोन्ससोबत थोड्या प्रमाणात मेल हॉर्मोन्सही बनायला लागतात. त्यामुळे मग प्रसूती म्हणजे मुलं न होणं किंवा चेहऱ्यावरती पुरुषांसारखे केस येणं अशा सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
वयाच्या वाढीचा आणि हार्मोन्स बनण्याचा काही संबंध आहे का? म्हणजे जसं जास्त वय होतं वृद्धत्वाकडे त्यामुळे काही काही मग हार्मोन्स कमी तयार होतात, असं काही आहे का?
हो, नक्कीच. हॉर्मोन्समध्ये वयानुसारही बदल घडतात. स्त्रियांमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं आपलं वय पंचेचाळीस पन्नासपर्यंत पोचतं तसं अंडाशयातनं इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन बनणं कमी होतं, ज्याला आपण मेनोपॉज म्हणतो. तसंच बाकी ज्या आपल्या ग्रंथी असतात त्यांमधनं बनणारे हॉर्मोन्ससुद्धा वयानुसार थोडेसे कमी होतात. जसं पँक्रियाज वगैरे असतं, जर लहान वयात आपण योग्य काळजी घेतली नाही तर पुढे जाऊन इन्सुलिन वगैरे आतमधनं बनण्याची क्षमता कमी होऊ शकते आणि त्याच्यामुळे मग वयानुसार डायबिटीस वगैरे अशा गोष्टी होऊ शकतात.
एक मला असं सांगा डॉक्टर की जसं व्हिटॅमिन्स किंवा मिनरल प्रोटीन्सची कमतरता असली तर आपण आहारामधनं ती कमतरता भरू शकतो, तर हार्मोन्सची कमतरता अशा कुठला विशिष्ट आहार घेतल्याने होऊ शकते का? म्हणजे त्याची गरज भासू शकते का?
ओके. सो हॉर्मोन्स जे असतात ते आपल्या शरीरातनं ह्या विशिष्ट ग्रंथीच बनवतात. त्यामुळे आहारामधनं कुठनंही आपल्याला ही हॉर्मोन्स मिळत नाहीत.
मिळत नाहीत. हं.
परंतु हे हॉर्मोन्सनी नीट काम करता यावं म्हणून, सशक्त राहावं म्हणून आपण काही आहारात बदल करू शकतो.
सशक्त राहावं ते. बरोबर.
मुख्यतः हे इन्सुलिनसाठी लागू पडतं, कारण आपला जो आहार आहे त्याच्यामुळेच आपल्या शरीरातलं प्रत्येक पेशीचं का काम नीट होऊ शकतं. सो जर आपण एक हेल्दी आहार घेतला, जर आपण फॅट आणि कार्बोहायड्रेट्स वगैरे थोडे टाळले आणि वजन आपलं जे आहे ते आटोक्यात ठेवलं, तर इन्सुलिन वगैरे ही हॉर्मोन्स नीट काम करू शकतात.
अच्छा.
काही हॉर्मोन्स जे असतात, जसं थायरॉईडचं हॉर्मोन वगैरे, त्याच्यात आहाराने तेवढा फरक पडत नाही.
हं.
सो त्या हॉर्मोनसाठी मात्र जो रेग्युलर आहार आहे तो आपण घेऊ शकतो.
हां, म्हणजे शरीर आणि ग्रंथी निरोगी राहण्यासाठी चांगला आहार गरजेचा आहे आणि त्याच्यामुळं दूरगामी परिणाम हार्मोन्सवर देखील होतो.
घ्यावा नक्कीच. होऊ शकतात. नक्कीच.
हे जे हार्मोन्स आहेत तर त्यातले जे काही दोष आहेत ते जेनेटिकली येतात का? म्हणजे आईवडिलांकडनं मुलाकडे आले असं, जसं जीन्स असतं तसं आहे का हे?
नक्कीच. काही हॉर्मोन्सचे जे आजार असतात ते जेनेटिकली असतात.
हं.
जेनेटिकली येणारे आजारसुद्धा आपण दोन प्रकारचे समजू शकतो.
हं.
एक प्रकारचे असतात ज्याच्यात आपण आई-वडिलांना असेल तर मुलांमध्ये येण्याचे चान्सेस वाढतात, पण काय योग्य काळजी घेऊन आपण ते प्रिव्हेंट करू शकतो. जसं डायबिटीस वगैरे आहे, जर आईवडिलांना असेल तर मुलांमध्ये येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, पण लहान वयापासून जर आपण काळजी घेतली तर भविष्यात आपण हे प्रिव्हेंट करू शकतो. पण दुसऱ्या प्रकारचे काही जेनेटिक आजार असतात, म्हणजे काही प्रकारच्या या अंतस्रावी ग्रंथ ग्रंथींचे कॅन्सर्स वगैरे असतात, जे मात्र जेनेटिक्समधनं जे ज्याच्या नशिबात लिहिलं आहे त्याला येतातच.
अच्छा. आता सध्या एच आर टी याविषयी जास्त चर्चा ऐकू येते, हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी, तर ती काय आहे आणि कुठल्या आजारामध्ये वापरता येते ती?
बरोबर. जेव्हा आपण ही एच आर टी म्हणतो ते बाहेरून जे शरीरामधनं बनत नाही आहे ते हॉर्मोन आपण बाहेरनं देत आहोत.
हं.
हे मुख्यतः ज्या स्त्रियांची रजोनिवृत्ती म्हणजे मेनोपॉज ज्यांचा लवकर येतो किंवा नॉर्मल वेळेला मेनोपॉज येतो, परंतु हॉर्मोन्समध्ये होणाऱ्या बदलांमुळे त्यांना खूप त्रास होतात. म्हणजे अचानक गरम वाटणं, घाम सुटणं, अशा प्रकारचे त्रास ज्याला हॉट फ्लॅशेस म्हणतात, हे ज्यांनामध्ये खूप त्रास होतात त्यांच्यासाठी आपण ही एच आर टी वापरतो.
हं. आजारांमध्ये कुठल्या याचा विशेष वापर होतो म्हणजे?
जर लहान वयामध्ये ज्याला आपण प्रीमॅच्युअर मेनोपॉज म्हणतो, अशा व्यक्तींना साठी ही एच आर टी खूप महत्त्वाची असते. शक्यता म्हणजे युजली हे अंडाशयावरती जर काही ऑपरेशन झालं किंवा काही किमोथेरपी मिळाली किंवा रेडिएशन वगैरे मिळालं तर अशा व्यक्तींमध्ये मेनोपॉज लवकर होतो किंवा जर काही आपल्या पिट्युटरी ग्रंथीमध्ये प्रॉब्लेम झाला तरी अशा व्यक्तींना एच आर टीची गरज भासू शकते.
हं. अच्छा, तर पण हे जे हार्मोन रिप्लेसमेंट केले जातात तर हे काय गोळ्या इंजेक्शन असतं का काय? एक त्याची प्रक्रिया काय आहे आणि हे सर्वसामान्य माणसाला परवडेल असं आहे का?
ओके. बरोबर. सो हॉर्मोन रिप्लेसमेंटमध्ये जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की हे एक अठ्ठावीस दिवसांचं सायकल असतं ज्याच्यामध्ये हॉर्मोन्समध्ये बद कालानुसार बदल घडत जातात.
हं.
सो हॉर्मोन रिप्लेसमेंटमध्ये आपण असा प्रयत्न करतो की जे नॅचरल सायकल जे आहे ते आपण जेवढं शक्य आहे ते फॉलो करतो.
हं.
सो सुरुवातीच्या काळामध्ये आपण इस्ट्रोजन देतो जे गोळीच्या मार्फत असतं आणि नंतर शेवटचे पाच ते दहा दिवस आपण प्रोजेस्टेरॉन देतो जे सुद्धा गोळीच्या रूपात असतं आणि त्याच्यानंतर आपण हे दोन्ही हॉर्मोन्स थांबवतो आणि जी नॅचरली जशी मासिक पाळी येते तसं आपण येऊ देतो. आता किंमतीचं बघायला झालं तर हे खूप जास्त महागही नाही आहे. तो सर्वसामान्य माणसाला शक्यतो याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये.
अच्छा, म्हणजे किफायतशीर खर्चामध्ये हे होऊ शकतं.
होऊ शकतं, होऊ शकतं.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
आमच्या Marathi Vidnyan Parishadतर्फे तुम्हा सर्व विज्ञानप्रेमींना मी दीपावलीच्या अगदी हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फटाके उडवून तुम्ही स्वतःला आणि इतरांना ध्वनी प्रदूषणाचा आणि वायू प्रदूषणाचा उपसर्ग मात्र पोचवू नका. कराल ना एवढं?
शेतकरी बांधवांनो, पेरणीपूर्वी करा इफको नॅनो डीएपी न बीजोपचार. बियाण्याची उगवण होईल जोमदार. इफको नॅनो डीएपी पोषक तत्वाचे आणि पाण्याचे शोषण सुधारून बियाण्यांना कठोर पर्यावरणीय परिस्थितीचा सामना करण्यास मदत करते व उगवण क्षमता वाढवते. त्यासाठी बियाण्यांना इफको नॅनो डीएपीचे द्रावण लावून वीस ते तीस मिनिट सावलीत सुकवून पेरणी करावी. तसेच रोपे, कंद, ऊसाच्या कांड्या यांना इफको नॅनो डीएपीच्या द्रावणात वीस ते तीस मिनिटे बुडवून घ्यावे व नंतर लागणी करावी. शाश्वत शेतीसाठी उत्तम पर्याय इफको नॅनो खते.
दिवाळीच्या निमित्ताने सह्याद्री वाहिनी घेऊन येते रंगारंग कार्यक्रमांचा, सुमधुर गीतांचा आणि खुसखुशीत गप्पांचा लज्जतदार फराळ. भाऊबीजेच्या दिवशी प्राजक्ता सातार्डेकर, मधुरा देशपांडे, धनंजय म्हस्कर आणि अभिषेक नलावडे यांनी गायलेल्या सदाबहार मराठी गीतांचा आनंद घेऊया.
काय तुझी माया सांगू
तेव्हा पाहायला विसरू नका ही सांगीतिक मेजवानी दीपोत्सव सह्याद्रीचा. शुभ दीपावली.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तर हार्मोन थेरपीचा, रिप्लेसमेंट थेरपीचा वापर करून लिंग बदल करण्याचे काही आता प्रयोग झाले, तर या संदर्भामध्ये काय तुम्हाला सांगता येईल आणि ते कितपत यशस्वी होतात?
ओके.
खरंच स्त्रीचा पुरुष होतो, पुरुषाचा स्त्री होतो आणि तो नॉर्मल लाईफ जगायला लागतो, असं काही आहे का?
ओके. सो कसं असतं, आपलं एक शरीराचं लिंग असतं आणि आपली एक मनामध्ये आयडेंटिटी असते, की मी पुरुष आहे किंवा मी स्त्री आहे. जर या दोघांमध्ये काही भेद निर्माण झाला, तर म्हणजे जर अ, काही लोक पुरुषांना असं वाटतं, की आपण स्त्री आहोत किंवा स्त्रियांना वाटू शकतं आपण पुरुष आहोत. तर अशामुळे खूप त्यांना मानसिक त्रास होतो, ज्याला जेंडर डिस्फोरिया असं म्हणतात.
पण हे असं का वाटतं?
तर याचं अ, नक्की निदान अजूनही आपल्याला नक्की कारण माहीत नाही आहे. अ, पण जर असं कोणाला वाटत असेल, तर आम्ही त्यांना सुरुवातीला ह्याचं निदान करण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांना अ, भेटण्यासाठी प्रोत्साहित करतो. एकदा हे निदान नक्की झालं, की त्याच्यानंतर आपण हॉर्मोनल थेरपीचा वापर करून त्यांना मदत करू शकतो आणि याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं यश आपल्याला मिळू शकतं. सो अशा व्यक्तींनी निराश न होता अ, पॉझिटिव्हली अ, डॉक्टरांच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन अ, योग्य ती थेरपी घेणं खूप आवश्यक आहे.
कारण अशा ज्या केसेस आहे अशा व्यक्तींना सामाजिक दृष्ट्या देखील खूप त्रास होतो, थोडंसं बहिष्कारासारखं वाटतं, लोक चर्चा करतात.
खरं आहे.
परंतु आता बऱ्याचशा पाश्चिमात्य देशामध्ये आणि आपल्या देशातही काही केसेस सक्सेसफुली झालेले आहेत.
झालेले आहेत. नक्कीच.
तर आता हार्मोन्सचं संतुलन करण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे, काय आहार असावा किंवा एकूण जीवनशैली कशा पद्धतीची असली पाहिजे, याविषयी आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
नक्कीच. सो स हॉर्मोनला संतुलित ठेवण्यासाठी आपल्याला एक दोन ते दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. पहिलं म्हणजे आहार. आहारामध्ये आपण शक्यतो जास्त कर्बोदकं म्हणजे कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स शक्य तेवढं आपण कमी ठेवणं अ, खूप महत्त्वाचं आहे. साधारणतः शंभर टक्के आपले जे कॅलरी रिक्वायरमेंट असते, तरी तीस ते चाळीस टक्के आपण अ, कार्बोहायड्रेट्स घेऊ शकतो. एक वीस ते तीस टक्के फॅट घेऊ शकतो आणि चाळीस ते पन्नास टक्के प्रोटीन्स घ्यावं असं म्हणतात. पण हे सगळं खूप टेक्निकल झालं. सामान्य लोकं काय करू शकतात? तर शक्यतो पोळी आणि भात आपण कमी करावा आणि जे डाळ आहे किंवा जी मोड आलेली कडधान्य आहेत, स्प्राउटेड मूग, मटकी ह्या सगळ्या गोष्टी आपण थोड्या जास्त घेऊ शकतो किंवा आपण अ, जे काकडी, टोमॅटो, गाजर, सलाड वगैरे आहे, हे सगळं आपण फळं जास्त घेऊ शकतो.
स्पाउटेड वगैरे फळं जास्तीत जास्त खाल्ली पाहिजे.
काक अ, जे सलाड्स आहेत ते आपण जास्त घेऊ शकतो.
या सगळ्या गोष्टींनी काय होईल की आतमध्ये जी एक्स्ट्रा चरबी जमा होत आहे ती होणार नाही आणि जी आपली हॉर्मोन्स आहेत ती नीट काम करू शकतील.
अच्छा.
त्यासोबतच झोप व्यवस्थित आणि वेळच्या वेळी घेणं खूप महत्त्वाचं आहे. रात्रीची एक सहा ते सात तास कमीत कमी झोप झालीच पाहिजे आणि अनइंटरप्टेड स्लीप असली पाहिजे. रात्रीच्या वेळेला एक नऊ दहा वाजल्यानंतर किंवा जेवण झाल्यानंतर रादर जो आपण स्क्रीन टाईम म्हणतो, मोबाईल, टी व्ही वगैरे शक्यतो टाळावा आणि व्यवस्थित रात्रीची झोप घ्यावी.
हं. हं. बरं.
आणि शेवटचं म्हणजे स्मोकिंग, ड्रिंकिंग वगैरे शक्यतो पूर्णपणे टाळावं, कारण ह्याचाही अंतस्रावी ग्रंथींवरती खूप विपरीत परिणाम होऊ शकतो.
परिणाम होतो. तर मंडळी, आपलं शरीर ही एक प्रयोगशाळा आहे. हार्मोन्स नैसर्गिकरित्या त्यांचं काम करीतच असतात, परंतु आपलं शरीर सुदृढ राहण्यासाठी आपण योग्य आहार, व्यायाम आणि आनंदी जीवनशैलीचा अंगीकार केला पाहिजे. आता जसं डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण जर जीवनशैली ठेवली तर आपल्या शरीरातील हार्मोन्सचं संतुलन नक्कीच चांगलं राहील, संतुलित राहील आणि आपल्याला कुठल्याही प्रकृतीचे प्रश्न निर्माण होणार नाहीत. सर, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि हार्मोन्सविषयी आमच्या प्रेक्षकांना खूप छान सोप्या भाषेमध्ये माहिती दिलीत, याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय, विज्ञानं जनहिताय.